निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News.
अकोले तालुक्यातील अतिशय भयावह घटना समोर आली आहे. अकोले तालुक्यातील बेलापूर येथे भर दुपारी दोन महिलांचा खून झालाय. पठार भागात या घटनेमुळं भीतीचं वातावरण निर्माण झालंय. सख्खा भाऊ मयत झाल्यानंतर त्याच्या मयतीचा खर्च भाऊजईने दिला नाही, त्यामुळं तिची दिरानं हत्या केली आहे. नात्यातील एक महिला भांडण सोडवण्यासाठी गेली असता या माथेफिरून तिच्यावर देखील कोयत्यानं सपासप वार करत तिचा देखील खून केलाय. उज्वला अशोक फापाळे (वय वर्ष 35, राहणार बेलापूर, तालुका अकोले) व वैशाली संदीप फापाळे (वय वर्ष 40) अशा दोघींचा जागीच मृत्यू झालाय. दोघी देखील रक्ताच्या थारोळ्यात पडल्यानंतर आरोपी दत्तात्रय उर्फ बापू प्रकाश फापाळे (वय वर्ष 45) हा घटनास्थळाहून पसार झालाय. ही घटना आज सोमवार दिनांक 7 ऑक्टोबर 2024 रोजी दुपारच्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी अकोले पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद करण्याचं काम सुरू होतं. पोलीस आरोपीचा शोध घेत आहेत. अशोक फापाळे आणि आरोपी दत्तात्रय फापाळे हे दोघे भाऊ होते. अशोकराव याचं निधन झाल्यानंतर त्यांची पत्नी उज्वला फापाळे आणि तिची दोन मुले असा परिवार बेलापूर येथे राहत होता. अशोक फापाळे याचं निधन झाल्यानंतर त्याचा भाऊ आरोपी दत्तात्रय फापाळे यांनी अंत्यविधीसाठी लागणारं साहित्य आणि अन्य खर्च केलेला होता. मात्र तो गेल्यानंतर यांच्यात जमीन वाटप आणि अंत्यविधीत झालेला खर्च याबाबत कायमच वाद होत होते. आरोपी दत्तात्रय हा सोयाबीन काढून देत नव्हता. तुझ्या नवऱ्याच्या अंत्यविधीसाठी माझे 50 ते 60 हजार रुपये खर्च झाले आहेत, ते मला दे असं म्हणून त्यांच्यात नेहमी वाद सुरू होते. दरम्यान माझा नवरा होता तर तुमचा देखील भाऊ होता, त्यामुळे आता माझ्याकडे तुम्हाला देण्यासाठी पैसे नाही असे त्यांच्यातील वाद सुरू होते. यांच्यातील जमीन वाटप आणि आर्थिक देवाणघेवाण यातून कायम वाद होत असल्याचं स्थानिक नागरिकांनी सांगितलंय. आज उज्ज्वला सोयाबीन काढण्यासाठी आली असता घरी या दोघांचं भांडण सुरू झालं. आरोपी दत्तात्रय फापाळे यांनी कोयत्याने आपल्या भाऊजईवर सपासप वार केले. उज्ज्वला फापाळे यांच्या डोक्यावर वार केल्यानंतर तेथे जवळच उभ्या असलेल्या उज्ज्वला यांच्या जाऊबाई वैशाली संदीप फापाळे यांनी हा प्रकार पाहिला असता त्या पुढे झाल्या आणि त्यांनी दत्तात्रय फापाळे यांना थांबवण्याचा प्रयत्न देखील केला. मात्र या माथेफिरू फापाळे यांनी निष्पाप वैशाली हिच्यावर देखील कोयता चालवला. यात एकाच वेळी एकाच ठिकाणी दोन्ही महिला रक्ताच्या थारोळ्यात पडल्या होत्या.
यांना पाहिल्यानंतर काही लोक तेथे जमा देखील झाले. मात्र दत्तात्रय फापाळे याला थांबवण्याचं धाडस यावेळी कोणीच केलं नाही. दोन्ही महिला एका शेजारी एक पडल्यानं अक्षरशः घटनास्थळी रक्ताचे पाट वाहत होते. दरम्यान ही घटना घडल्यानंतर आरोपी दत्तात्रय फापाळे हा त्याच्या हातात कोयता घेऊन भर दिवसा आणि भर गावातून पायी चालत गेला. त्याच्या हातात भला मोठा कोयता असल्याचं देखील CCTV कॅमेऱ्यात दिसत आहे. ही घटना अकोले पोलिसांना समजताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. घटनेचा पंचनामा देखील केलाय. मात्र आरोपी अद्याप पोलिसांच्या हाती लागलेला नाही. ही घटना घडल्यानंतर बेलापूर गावात मात्र फार भिंतीचं वातावरण आणि दहशतीचं वातावरण बघायला मिळत आहे. Rajsatta News bureau, Akole.
साकूरचा प्रसिद्ध अमृततुल्य चहा म्हणजे पवार चहा, तसेच महालक्ष्मी रेस्टॉरंट. शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. पत्ता साकूर चौफुली, साकूर. प्रोप्रायटर विकास किसन पवार.